हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी इथे उपवास स्पेशल मुगाचं कढण बनवलेलं आहे. हे मुगाचं कढण एकदम खाण्यासाठी अगदी पौष्टिक आहे. अगदी तुमच्या घरातल्या ज्येष्ठांना, लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. ज्यांना खाण्याचे दाताने चावायचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी तर अगदी उपयुक्त आणि मुळात वेट लॉससाठी तर अगदी उपयुक्त असं हे पौष्टिक मुगाचं कढण आहे. तुम्ही बघू शकता मुगाचं कढण दिसायला किती छान खायला पण तितकंच छान लागतं. तुम्ही करून बघा ही माझी रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला मुगाचं कढण बनवायचं ना, त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, ते पाहूया. एक वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी दूध आणि इथे मी काजू आणि मनुके घेतले आहेत आणि बदाम आहेत, एक वाटी गूळ, अर्धा वाटी खोबरं आणि थोडासा आंबा घेतला आहे मी. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक भांडं घेतलं आहे. आता पहिल्यांदा ना आपल्याला मुगाची डाळ आहे ना ती याच्यात टाकून एक थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे ना मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी या भांड्यामध्ये काढते आणि आपल्याला असा एक हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला जस्ट फक्त थोडी भाजून घ्यायची आहे. मी डाळ आहे ना हलकीशी भाजून घेतली आणि मी एका साईडला ना पाणी गरम करत ठेवलेलं, ते आता पाणी मी याच्यात घालून घेते. एक 1.5 ग्लास मी याच्यात पाणी घातलं आहे. आता आपल्याला ना ही डाळ आहे ना शिजू द्यायची आहे. डाळ छान एकदम अशी मॅश होईपर्यंत पण नाही शिजवायची आहे, थोडा दाणा राहिला पाहिजे. आता आपण ही डाळ शिजवून घेऊया. मी झाकण ठेवते. आपण एक 15 मिनटं ही डाळ अशी शिजू देऊया. चला आता आपण बघूया आपली डाळ शिजली आहे का. तुम्ही पाहू शकता आपली डाळ व्यवस्थित शिजली आहे. मी मगाशी तुम्हाला जे पाण्याचं प्रमाण सांगितलं ना ते पण अगदी परफेक्ट आहे. मी ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला. आता पुढच्या प्रोसेसरला ना आपल्याला गूळ घेतलं होतं ना आपण, ते इथे घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कमी घालायचं असेल तरी चालेल, पण एक वाटी गूळ बरोबर आहे. पौष्टिक असं हे मुगाचं कढण आहे. आपल्या घरातील लहान मुलांना किंवा ज्येष्ठांना त्यांनासुद्धा आपण हे देऊ शकतो मुगाचं कढण. ज्यांना ज्येष्ठ असतात ना आपल्या घरात, म्हणजे जे आपले आई-वडील असतात त्यांना चावायचा प्रॉब्लेम असेल त्यांना अगदी हे पौष्टिक असं मुगाचं कढण. आणि कोणाला वेट लॉस करायचं असेल ना तरीही हे मुगाचं कढण खाऊ शकतात वेट लॉससाठी. गूळ आपला छान मेल्ट झाला आहे. आता ना मी मगाशी जे दूध घेतलं होतं ना अर्धी वाटी, ते घालते. इथे तुम्ही ना नारळाचं पण दूध काढून घालू शकता. आपण सोलकडीसाठी कसं आपण नारळाचा रस काढतो ते सुद्धा तुम्ही घालू शकता. मी हे घालते आहे. आता आपल्याला इथे एक छानशी उकळी येऊन द्यायची आहे. छान उकळी आली आहे. आता मी थोडंसं खोबरं घालते. तुम्हाला घालायचं असेल तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मगाशी ना मी सांगायला विसरली होती, इथे ना मी जायफळ आणि वेलची घालते आहे, त्याने जरा स्वाद छान येईल. घरामध्ये मस्त सुगंध पसरला याचा. तुम्ही करून बघा, हे मुगाचं कढण अगदी झटपट होणार आहे, पौष्टिक असं, आणि वेट लॉससाठी तर अगदी उत्तम आहे. आता ऑलमोस्ट आपलं हे होत आलं आहे. एक छानशी उकळी आली ना का आपण तो आंबा मी घेतला ना तो घालून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. मी आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत ना त्या घालते. आंब्याचा सीझन चालू आहे म्हणून मी याच्यात आंबा घालते. वेट लॉससाठी तुम्ही आंबा घालू नका, हे एवढं पुरेसं आहे. मी जस्ट आता सीझन चालू आहे, आंबा आणलेला होता घरात म्हणून मी घालते. आणि हे उपवास स्पेशल असं मुगाचं कढण आहे, तुम्ही करून बघा, खायला अगदी उत्तम लागतं. तर व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि एक छानशी उकळी येऊ दे, कारण का आपण आंबा घातला ना म्हणून. तर मी शेवटला माझ्याकडे जे मगाशी तुम्हाला बोलली ना मी काजू बदाम मनुके तेही घालते. तुम्ही पाहू शकता किती दिसायला छान दिसतं हे आपलं मुगाचं कढण. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला करून बघा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज माझ्या ट्राय करता येतील. चला तर मग मी आता तुमची रजा घेते आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते आहे. Bye bye.